नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीची क्रांती या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज बँक खात्यामध्ये चार हजार रुपये जमा झाले. तर राज्यातील एकूण एक्क्याण्णव पॉईंट बावन्न लाख शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असे दोन हजार प्लस दोन हजार एकत्र चार हजार रुपयांचा लाभ हा झालेला आहे. तर मित्रांनो, घेऊयात याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून. मित्रांनो, आता आज नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहीतच आहे की राज्यातील शेतकरी बांधव शेतकरी बांधवांचं हे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना आपल्या शेतीच्या पिकांसाठी म्हणा, बी बियाणांसाठी खर्च येतो आणि सरकारकडनं शेतकऱ्याला शेती पिकाला मदत व्हावी म्हणून हे पैसे दिले जातात. तर मग आता विधानसभा आचारसंहिताही लागणार आहे आणि विधानसभा आचारसंहिता लागण्यापूर्वीच राज्य सरकारने हा शब्द दिला होता की विधानसभा आचारसंहिता लागण्यापूर्वीच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनेचे आणि नमो महासन्मान निधी योजनेचे असे एकत्र चार हजार रुपयांचा हप्ता म्हणजेच पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता, ज्या हप्त्यांची शेतकरी बांधव खूप दिवसांपासून आतुरतेने वाट पाहत होते, तर त्या हप्ते आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाल्यामुळे सर्व राज्यातील शेतकरी बांधवांना दिलासा मिळाला आहे. तर मित्रांनो, आता ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नसतील तर त्यांची ई के वाय सी अपूर्ण असेल, म्हणजेच त्यांचं आधार हे बँकेला लिंक नसेल किंवा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल, तर सर्व शेतकरी बांधवांना या अगोदरही प्रत्येक व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेलं होतं की आपण आपली ई के वाय सी ही पूर्ण करायची आहे आणि तरच तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ मिळेल. परंतु काही शेतकरी बांधव या गोष्टीकडे खूपच दुर्लक्ष करतात आणि मग सरकारी योजना असतील, पीक विमा असेल, अनुदान असेल, हे त्यांच्या खात्यामध्ये जमा होत नाही. तर मग आता आधार शेडिंग असेल, लँड शेडिंग असेल किंवा ई के वाय सी असेल, हे तिन्हीही तुमचे यस असले तरच सन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता हा म्हणजेच एकूण चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले असतील. तर मित्रांनो, आता आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमची ई के वाय सी ही पूर्ण करा, कारण त्याशिवाय आपल्याला कुठल्याही प्रकारचं अनुदान हे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत नाही. मित्रांनो, असंच नवनवीन व्हिडिओंसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.